नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका प्रेक्षकांची खूपच आवडती मालिका आहे. या मालिकेतील कलाकार हे प्रेक्षकांच्या आवडीचे कलाकार आहे. यामध्येच आता लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर स्टार प्रवाह वाहिनीची TRP list नुकताच समोर आली आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेची TRP खूपच कमी झालेली आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका TRPमध्ये तिसऱ्या किंवा चौथ्या स्थानावर असायची, पण आता TRPमध्ये ही खूपच कमी झाली आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका TRPमध्ये पाचव्या स्थानावर आली आहे. या मालिकेची लोकप्रियता कमी झाली आहे. मालिकेचं TRP कमी होण्याचे कारण सध्या मालिकेतील चालू असलेले कथानक आहे. प्रेक्षकांना मालिकेचे कथानक फारसे आवडत नसून प्रेक्षकांनी या मालिकेकडे पाठ फिरवली आहे. म्हणूनच लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा TRP खूपच कमी झालेला आहे व अशीच मालिका TRPमध्ये कमी झाली तर ही मालिका नक्कीच बंद होईल. तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तुम्हाला आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.